नमस्कार शेतकरी बांधवांनो आपला शेतकरी या यूटूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे आज दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीस पुणे गुलटेकडी येथील कांदा बाजार भाव पाहूया तर शेतकरी बांधवांनो पुणे गुलटिकडी इथे आज कांदा मार्केटमध्ये आवक फारच कमी आलेली होती कालच्या आवकच्या तुलनेनुसार चला तर मग पुणे गुलटिकडी येथील कांदा मार्केट पाऊ पुणे गुलटिकडी कांदा मार्केट आवक गाडी किमान दर चारशे रुपये कमाल दर एक हजार आठशे रुपये तर सरासरी दर एक हजार तीनशे रुपये तर शेतकरी बंधवांनो पुणे गुलटिकडी इथे कांदा मार्केट हे थिरवलेले दिसून येत आहे तर शेतकरी बंधवांनो तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी बंधवापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद